नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज कोरेगाव हिंदकेसरीचे भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या कोरेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिलशेठ धुमाळ यांच्या सप्त हिंदकेसरी बकासूरने व मुरुमकरांच्या सुंदरने गट क्रमांक 8मध्ये सुंदररित्या पळून गट पास केला आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर व मुरुमकरांचा सुंदर नक्की कोणत्या सेमीमध्ये पळणार आहेत हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिलशेठ धुमाळ यांचा सप्त हिंदकेसरी बकासूर व मुरुमकरांचा सुंदर सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 4मध्ये पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिलशेठ धुमाळ यांच्या सप्त हिंदकेसरी बकासूरला व मुरुमकरांच्या सुंदरला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.